दिल्लीत जवळपास 3 दशकांनंतर भाजप स्पष्ट बहुमतानं सत्तेत आली आहे. सत्तेत आल्यानंतर आता मुख्यमंत्रीपदाच्या नावाची चर्चा रंगली आहे. परवेश वर्मांसह 6 जणांची नावं सध्या चर्चेत आहेत. दरम्यान भाजप दिल्लीची धुरा कुणाच्या खांद्यावर देणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे.
दिल्लीचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार? काळजीवाहू मुख्यमंत्री आतिशींचा राजीनामा. मुख्यमंत्री पदासाठी भाजपकडून 7 नावं चर्चेत. दिल्लीच्या निवडणुकीत भाजपनं अभूतपूर्व असा विजय मिळवला. त्यानंतर आता दिल्लीत भाजपचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. नवी दिल्ली मतदारसंघातून अरविंद केजरीवालांचा पराभव केलेले भाजपच्या परवेश वर्मांची मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदारी मानली जात असली तरी भाजपकडून परवेश वर्मांसह अन्य 6 जणांची नावं चर्चेत आहेत. यामध्ये परवेश वर्मा, कैलास गेहलोत, विजेंद्र गुप्ता, कपिल मिश्रा, सतीश उपाध्याय, आशिष सूद, रेखा गुप्ता यांची नावं मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहेत. भाजपकडून जिंकण्यासाठी साम दाम दंडभेदचा वापर करण्यात आल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केला. त्यामुळे 10 वर्षात लोकशाही पद्धतीनं निवडणूक झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून, म्हणजे आताचा भारतीय जनता पक्ष, या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीने तर लढल्या जात नाही, त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीने लढल्या जातात की आम्हाला जिंकायचंच आहे, आम्हाला हरवायचंच आहे, आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे. त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो.
दिल्लीत आपचा पराभव झाला तरी ते लोकशाहीचा सन्मान करतात, मात्र बाकीचे लोकशाहीचा अनादर करतात असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंतांनी संजय राऊतांवर पलटवार केलाय.
पराभव झाल्यानंतर केजरीवालांची जर मुलाखत आपण बघितली असेल तर ह्याच्यामध्ये ह्याच सगळ्या प्रश्नाला उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. तर त्यांनी कसा पराभव मान्य केला? ठीक आहे, काही पराभव झाल्यानंतर स्वतःमुळे झाला असं कोण म्हणणार नाही, परंतु त्यांच्या मुलाखतीतनं लोकशाहीला सन्मान केला पाहिजे हे त्यांनी स्वतः सांगितलं ना, आणि पराभव कशामुळे झाला याचं आत्मचिंतन करतो असं देखील त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं किती कॉन्ट्रोवर्सी आहे, ज्यांच्या पक्षाचा पराभव झालाय ते लोकशाहीचा सन्मान करतात आणि बाकीचे लोकशाहीचा अनादर करतात.
दिल्लीतल्या भाजपच्या विजयावरून महाराष्ट्रात Mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. असं असलं तरी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, नवी दिल्ली.